स्पर्धा परीक्षा Digital Study अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. न्यायव्यवस्था व प्रशासन. अ. न्यायमूर्ती सौमेन सेन त्यांची मेघालय उच्च न्यायालयाचे चौदावे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांनी यापूर्वी कलकत्ता उच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून सेवा बजावली आहे. दोन. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. पलाऊ देशातील लाईव्ह अंडरवॉटर मुलाखत. जगातील पहिली लाईव्ह अंडरवॉटर मुलाखत पलाऊ देशात घेण्यात आली. समुद्रातील जैवविविधतेबद्दल जनजागृती हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. ब. नेसोलिंक्स बॅनाबिटाने नवीन वास्प प्रजाती ही नवीन प्रजाती पश्चिम बंगाल राज्यात सापडली आहे. ही शोध भारतीय कीटकशास्त्रातील मोठी प्रगती मानली जाते. क. कराहंटेपे पुरातत्व स्थळ, तुर्किये येथे बारा हजार वर्षे जुना टी आकाराचा दगडी स्तंभ सापडला आहे. हे स्थळ प्राचीन मानव संस्कृतीचा महत्त्वाचा पुरावा मानले जाते. तीन. अर्थव्यवस्था व उद्योग. अ. स्वदेश मेळा, उत्तर प्रदेश. स्वदेशी उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्तर प्रदेश सरकार स्वदेश मेळ्याचे आयोजन करत आहे. या उपक्रमातून स्थानिक उद्योगांना नवे बाजारपेठेतील संधी उपलब्ध होणार आहेत. ब. ए आय केंद्रित विशेष आर्थिक क्षेत्र सेस. भारताचे पहिले ए आय आधारित सेस नवा रायपूर, छत्तीसगड येथे उभारले जात आहे. याचा उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय संशोधन आणि स्टार्टअप्सना प्रोत्साहन देणे आहे. क. मुकेश अंबानी भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. दोन हजार पंचवीसच्या हुरून रिच लिस्टनुसार मुकेश अंबानी पुन्हा प्रथम स्थानी आले आहेत. त्यांची संपत्ती नऊ पूर्णांक पंचावन्न शतांश लाख रुपये कोटींहून अधिक आहे. चार. पर्यावरण व संरक्षण. अ. ब्रोची नवी मोटर योग्य रस्ता. लडाख ब्रोने एकोणीस हजार चारशे फूट उंचीवर जगातील सर्वात उंच रस्ता तयार केला आहे. हा रस्ता सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. ब. नमो जैव विविधता पार्क, राजस्थान. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी राजस्थानात पहिला नमो जैव विविधता पार्क उद्घाटित केला. याचा उद्देश पर्यावरण संवर्धन व स्वच्छतेला प्रोत्साहन देणे आहे. क I U C N परिषद, अबुधाबी. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ I U C N ची परिषद अबुधाबी येथे आयोजित केली जाणार आहे. जागतिक जैवविविधता आणि पर्यावरण विषयांवर चर्चा होईल. पाच. संरक्षण व सुरक्षा. अ. कोकण वजा दोन हजार पंचवीस संयुक्त नौसैनिक सराव. भारत आणि ब्रिटन यांच्या नौदलांमध्ये कोकण वजा दोन हजार पंचवीस सराव सुरू झाला.
उद्दिष्ट: समुद्री सुरक्षा व परस्पर सहकार्य वाढवणे. ब. भारतीय वायुसेनेचा त्र्याण्णववा स्थापना दिवस. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय वायुसेनेचा त्र्याण्णववा स्थापना दिवस साजरा झाला. वर्तमान वायुसेना प्रमुख एअर चीफ मार्शल अमरजीत सिंह. क. विंग्ज ऑफ व्हॅलर पुस्तक. स्वप्निल पांडे यांनी लिहिलेले हे पुस्तक वायुसेनेच्या शौर्यकथांवर आधारित आहे. भारतीय हवाई दलाच्या गौरवशाली इतिहासाचे वर्णन करते. सहा. शिक्षण व सामाजिक योजना. अ. राष्ट्रीय टपाल सप्ताह. भारतीय टपाल विभागाने सहा ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान राष्ट्रीय टपाल सप्ताह साजरा केला. यामध्ये टपाल सेवांच्या जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले गेले. ब. केरळची ज्योती योजना. केरळ सरकारने प्रवासी भारतीय मुलांसाठी ज्योती योजना सुरू केली आहे. या योजनेतून डिजिटल माध्यमातून दर्जेदार शिक्षण उपलब्ध केले जाईल. सात. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. अडुसष्टवा राष्ट्रकुल संसदीय परिषद, बार्बाडोस. बार्बाडोस येथे आयोजित या परिषदेत संसदीय परंपरांच्या बळकटीवर भर देण्यात आला. ब. साने ताकाईची, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान. साने ताकाईची यांची जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून निवड झाली. त्या जपानी राजकारणातील प्रभावशाली नेत्या आहेत. क. एंटेरोमिक्स कॅन्सर लस, रशिया. रशियाने एम आर एन ए तंत्रज्ञानावर आधारित कॅन्सर लस एंटेरोमिक्स विकसित केली. ही लस सुरुवातीच्या टप्प्यात कॅन्सरपासून बचावासाठी उपयुक्त ठरेल. आठ. कला व साहित्य. अ. They Will Shoot You Madam पुस्तक. हे पुस्तक पत्रकार हरिंदर बावेजा यांनी लिहिले आहे. यात त्यांनी त्यांच्या पत्रकारितेतील संघर्ष आणि अनुभव मांडले आहेत. ब. अबव अँड बियॉन्ड पुस्तक. लेखक शिवकुमार मोहनका यांनी हे पुस्तक लिहिले आहे. पुस्तक प्रेरणादायी नेतृत्व आणि यशोगाथांवर आधारित आहे. नऊ. सन्मान व निधन. अ. गोपीनाथ स्वैन. ओडिशातील प्रसिद्ध लोककलाकार गोपीनाथ स्वैन यांचे निधन झाले. त्यांना दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. दोन हजार पंचवीस नोबेल पुरस्कार विशेष. एक. शांतता पारितोषिक, पीस प्राइज. मारिया कोरिना माचादो, व्हेनेझुएलाच्या राजकीय नेत्या. लोकशाही, मानवाधिकार आणि स्वातंत्र्यासाठी केलेल्या संघर्षाबद्दल त्यांना नोबेल शांतता पारितोषिक देण्यात आले. दोन. साहित्य पारितोषिक, लिटरेचर प्राइज. लास्झलो क्रास्नाहोरकाई. लास्लो क्रास्नाहोरकाय. हंगेरीचे सुप्रसिद्ध लेखक, त्यांच्या अनोख्या लेखनशैलीसाठी आणि आधुनिक युरोपी साहित्यातील योगदानासाठी सन्मानित.
तीन. भौतिकशास्त्र पारितोषिक, Physics Prize, Michel Dellaire, John M Martinis, John Clarke या तिघांना संयुक्तपणे पुरस्कार देण्यात आला, कारण क्वांटम संगणन, क्वांटम कम्प्युटिंग क्षेत्रातील महत्त्वपूर्ण संशोधनासाठी. चार. वैद्यकशास्त्र पारितोषिक, Physiology or Medicine Prize, Mary E Brunkow, Shimon Sakaguchi, Fred Randall. प्रतिकारशक्ती प्रणाली, इम्युन सिस्टम आणि स्वयंप्रतिकार रोगांवरील संशोधनासाठी गौरव. या संशोधनामुळे ऑटोइम्युन डिझीजेसच्या उपचारामध्ये नवे मार्ग खुले झाले. पाच. रसायनशास्त्र पारितोषिक, Chemistry Prize, Omar M Yaghi, Susumu Kitagawa, Richard Robson या तिघांना metal organic frameworks, M O F S या संरचनांवरील संशोधनासाठी पारितोषिक देण्यात आले. हे संशोधन ऊर्जासंचय, कार्बन पकड आणि पर्यावरणीय शुद्धतेसाठी उपयुक्त ठरले आहे. ऑक्टोबर अकरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे अकरा, ज्युलियाना फेरी जहाज, न्यूयॉर्क बंदरातील पहिली वाफेवर चालणारी फेरी सुरू झाली.
जन्मदिवस. एकोणीसशे दोन, स्वातंत्र्यसैनिक लोकनायक जयप्रकाश नारायण यांचा जन्म. मृत्यू आठ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी, पाटणा, बिहार. एकोणीसशे सोळा, पद्मविभूषण समाजसुधारक चंडिकादास अमृतराव तथा नानाजी देशमुख यांचा जन्म. मृत्यू सव्वीस फेब्रुवारी दोन हजार दहा. एकोणीसशे बेचाळीस, चित्रपट अभिनेते व निर्माते अमिताभ बच्चन यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे अडुसष्ट, माणिक बंडोजी इंगळे उर्फ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे निधन. जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ.